शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या मातृभूमीत अठ्ठावीस जुलै रोजी वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथे गुप्त मतदान चालू आहे. या मतदानासाठी महिला भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून मतदान करण्याचे आवाहन सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने केले. ग्रामपंचायत तसेच सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने घरोघरी जाऊन महिलांना प्रबोधन करण्यात आले होते. महिला ग्रामसभेत दारूबंदीसाठी महिलांच्या वतीने ठराव घेण्यात आला होता. यावेळी दारूबंदीसाठी महिलांच्या वतीने एक हजारहून अधिक महिलांच्या सहाय्याचे निवेदन जिल्हाधिकारी तसेच राज्य उत्पादन शुल्क यांना देण्यात आले होते. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी यांच्या सूचनेनुसार सह्यांची पडताळणी घेण्यात आली. त्यामध्ये पाचशे एकोणऐंशी महिलांच्या सह्या वैध ठरल्या. त्याच अनुषंगाने पुढचा टप्पा गावामध्ये दारूबंदीसाठी गुप्त पद्धतीने मतदान आज रविवार सकाळी आठ ते पाच यावेळी सुरू असून येथील महिला वर्गाचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र सध्या दिसत आहे.
नमस्कार, मी ऐतवडे बुद्रुक गावचा उपसरपंच संदीप गायकवाड या नात्याने सर्व ऐतवडे बुद्रुक गावातील महिला मतदार यांना एक विनंती करतो की आपल्या गावामध्ये बऱ्याच वर्षापासून करतो करतो म्हणत या दारूबंदीविषयी जो लढा उभा केला नव्हता, आजपर्यंत बऱ्याचदा प्रयत्न झाला तरी दारूबंदी होणे अशक्य होतं. आम्ही त्यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व सरपंच, उपसरपंच, सामाजिक कार्यकर्ते, सर्व महिला सदस्य एकत्रित घेऊन गावातील सर्व तमाम महिला नागरिक, महिला मतदार यांना एकत्रित घेऊन आम्ही दारूबंदी व्हावी यासाठी प्रयत्न करत आहोत. तरी गावातील सर्व गटतट बाजूला ठेवून कर्मवीर भाऊराव पाटलांचं आपलं मूळ गाव आहे, जल जन्मगाव त्यांचं कुंभोज असेल तर आपल्या गावामध्ये दारूबंदी व्हावी यासाठी आम्ही लढा केलेला आहे. त्यांना सगळ्यांनी सहकार्य करावं एवढी विनंती करतो. आज मतदान चालू आहे तरी चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. आमचा जो प्रयत्न आहे तो गावाच्या वतीने केलेला आहे. आज जर दारूबंदी झाली तर आम्हासनी एक आनंदाचं वातावरण मिळेल. जर का थांबा जरा, आज महिला सर्व चांगल्या प्रकारे बाहेर पडत आहेत मतदानासाठी. ह्यात थांबा जरा.
मौजे ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे आपण दारूबंदीसाठी उभी बाटली किंवा आडवी बाटली यासाठी आज मतदान प्रक्रिया राबवत आहोत. यासाठी आपण चार केंद्रांचं आयोजन केलेलं आहे. मतदान प्रक्रिया झाल्यानंतर सहा वाजता याच ठिकाणी मतमोजणी होणार आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदय सांगली यांच्या आदेशानुसार आपण गुप्तपणे आणि निष्पक्षपणे ही मतदान प्रक्रिया राबवत आहोत आणि मतमोजणीचा जो काही निकाल असेल त्याचा अहवाल आपण माननीय जिल्हाधिकारी सांगली यांना आजच सादर करणार आहोत. म्हणजे काय अपेक्षा केली?
नाही, म्हणजे ज्या अपंग असतील महिला या म- इलेक्शन मतदान करायला येणार आहेत, त्यांच्यासाठी व्हीलचेअरची व्यवस्था केली आहे. पोलीस बंदोबस्त, पोलीस नाही नाही, सांगा की सांगा की येणारच आहे ना.
व्हीलचेअर आमची येऊ द्या तरी.
आणि पोलीस बंदोबस्त कशा प्रकारे केला आहे, कुणाकोणाला इन्व्हाइट केलं, हे सगळं सांगा जरा.
आपण ज्या महिला मतदार आहेत त्यांच्यासाठी ज्या अपंग असतील किंवा वृद्ध महिला असतील त्यांच्यासाठी व्हीलचेअरची व्यवस्था केलेली आहे. तसंच आपण इथं पोलीस बंदोबस्तही ठेवलेला आहे. आपल्याकडे महिला कॉन्स्टेबल आहेत. शिवाय आपण जो पोलिंग स्टाफ नेमलेला आहे त्याच्यामध्ये पण महिला अधिकारी यांची नेमणूक केलेली आहे.
प्रतिसादामुळे ऐतवडे बुद्रुकमध्ये नक्कीच आडवी बाटली होणार, ती काय पुन्हा सांगायची गरज नाही, एवढं मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महिलांचा प्रतिसाद चांगला आहे. आडव्या बाटली होण्याचे विजय होईल आडव्या बाटलीचा. महिलांचा एकदम प्रतिसाद चांगला आहे.
कुरुळ पोलीस ठाणे हद्दीत ऐतवडे बुद्रुक या गावी आज सकाळपासून दारूबंदी मतदान प्रक्रिया अ, सुरळीत राबवली जात आहे. त्या अनुषंगाने अ, येथे चोख बंदोबस्त, योग्य तो बंदोबस्त अब लावण्यात आलेला आहे. कोणत्याही अनुचित प्रकार घडणार नाही याची खबरदारी घेत आहोत.
परत बोला.
ऐतवडे बुद्रुक, सुभाष सरपंच सुभाष कुंभार. आम्ही महिलांची ग्रामसभा घेतली होती. महिलांच्या ग्रामसभेत महिलांचा उत्साह आला की आडव्या बाटलीसाठी आपण मतदान घ्यायचं. आम्ही कलेक्टरांना कळवलं. तसं कलेक्टरांना कळवून ग्रामसभा बोलवली. ग्रामसभेत तो निर्णय झाला की की महिलांचा विषय झाला की बाबा ठीक आहे, मतदान घेऊया. त्यास प्रतिसाद चांगला गावात मिळतो. त्या महिलांचा आज मतदान होतं आहे. मराठी शाळेत, मराठी मुलांच्या शाळेत मतदान प्रक्रिया राबवली जाते. महिलांचा प्रतिसाद गावातनं महिला प्रतिसाद बाहेर पडतात महिला मतदान करण्यासाठी उत्स्फूर्त, आणि मतदान चांगल्या पद्धतीनं होतं आहे आणि आडवी बाटली याचा विजय होईल असं मला हमखास खात्री वाटते.
नमस्कार, माझं नाव पूनम मिलिंद कुंभार. ऐतवडे बुद्रुक या गावामध्ये दारूबंदीसाठी जो निर्णय घेण्यात आलेला आहे त्या निर्णयाचं मी प सगळ्यात अगोदर स्वागत करते, कारण हा ऐतिहासिक निर्णय फार महत्त्वाचा आहे. यामुळं भ भविष्यातली जी पिढी आहे ती बरबाद होण्यापासून वाचेल आणि लाखोंचे संसार वाचले जातील. आणि तर अशा प्रकारे मी या निर्णयाचं स्वागत करते.
आज ऐतवडे बुद्रुक ह्या गावामध्ये महर्षी कर्मवीर अण्णांच्या भूमीमध्ये आज दारूबंदीसाठी मतदान होत आहे. उत्स्फूर्तपणे महिलांनी प्रतिसाद दिलेला आहे. गेले तीन चार महिने यासाठी महिला कष्ट करत आहेत. गावामध्ये हे बंद व्हावं, कारण आजकाल बघता अठरा ते पंचवीस वयोगटातील तरुण पिढी खूप ह्या व्यसनाधीन झालेली आहे आणि हे कुठं थांबलं पाहिजे. कोणाला आपण रोखू शकत नाही, पण आपल्या एरियामध्ये तर आपण ह्याच्यावर नक्कीच बंदी घालू शकतो. ह्यासाठी हा प्रयत्न चालू आहे आणि चांगल्या पद्धतीने मतदान झालेलं आहे. आता बघूयात, सक्सेस व्हावं अशी सगळ्यांची अपेक्षा आहे.
महिलांनी एवढा स्टंट घेतल्यासारखं एवढं सक्सेस व्हावं असं आमची पूर्ण इच्छा आहे सगळ्या महिलांची. आणि तरुण पिढीसाठी जास्त प्रयत्न केलेला आहे. जे झालेलं आहे ते झालेलंच आहे, पण आता मतदान तर व्यवस्थित झालेलं आहे, पण एवढं सक्सेस व्हावं त्यासाठी म महिला सगळ्या सक्षम आहेत, एवढीच इच्छा आहे. एवढं सगळं व्यवस्थित पार पडू दे, मतदान झालेलं आहे.
माझे नाव शेवंती बाबासाहेब बुद्रुक. आमच्या गावात ही उपक्रम जे राबवलेलं आहे ते अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आमच्या गावात कर्मवीर अण्णांचं म्हणजे काय शिक्षण महर्षी कर्वे यांचं नाव गाजलेलं आहे.
कर्मवीर अण्णा.
त्या म त्या पद्धतीनं त्यांचं कसं नाव गाजलेलं आहे तसं आमची उभी बाटली ती आडवी बाटली व्हावी, महिलांना ह्याची सुरक्षता मिळावी ह्या उद्देशानं मी दोन भाषण दोन गोष्टी आपल्या साध्या सोप्या ह्याच्यात सांगितलं. त्याबद्दल मागची पिढी गेली ती गेली, आता पुढची पिढी तरी चांगली व्हावी.
मागची मागची पिढी.
कालच आमचा एक पाहुणा वारला, दारू पिऊनच वारला. त्याची बायको अत्यंत म्हणजे अत्यंत दुःखी आहे. आता त्याला कुणी आम्ही सामोरी जाणार आहे, तिचं ती सामोरी जाणार आहे. तरी ह्याला तुम्ही प्रत्येकाने साथ देऊन महिलांनी हातभार लावावा.
मी तालुका पंचायत स माजी तालुका पंचायत सदस्य धनश्री माने. आज आमच्या कर्मवीर अण्णा, शिक्षण महर्षी कर्मवीर अण्णाभाऊ यांच्या गावात दारूबंदीचा जो उपक्रम राबवलेला आहे तो खरोखरच अतिशय चांगला आहे. कारण आता मागच्या ज्या पिढीत बघितलं तर दारूमुळं भरपूर मुलांचं नुकसान झालं आहे. त्यामुळे इथली पुढी पिढी तरी निदान सुधारेल आणि असे अपेक्षा करून मी माझं थोडं चार शब्दाचं जे बोलणं आहे ते थांबवते.